सुनील भाऊ आमदार आहे. मुंबई आमच्या साहेबाची, विक्रोळी आमच्या साहेबांची. अरे विक्रोळी
विक्रोळीत महापालिका रुग्णालयाच्या कामावरून आता श्रेयवादाचा वाद पेटलाय. शिंदे गट आणि ठाकरे गट आमने सामने आलेत. शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांनी ठाकरे गटाचे आमदार सुनील राऊत यांचा पुतळा जाळत निषेध व्यक्त केला, तर प्रत्युत्तरादाखल ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांनी विक्रोळी शाखेसमोर शिंदे सेनेविरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
सुनील भाऊ आमदार आहे. मुंबई आमच्या साहेबाची, विक्रोळी आमच्या साहेबांची. अरे विक्रोळी आमच्या आमदाराची. अरे विक्रोळी आमच्या आमदाराची.
ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांचा दावा आहे की महापालिका रुग्णालयाचं काम आमदार सुनील राऊत यांच्या प्रयत्नातूनच झालंय, त्यामुळे हे श्रेय दुसऱ्यांनी घेण्याचा प्रयत्न योग्य नाही, अशी त्यांची भूमिका आहे.
आज ते बोलतायत की श्रेयवाद, नेमका श्रेयवाद काय? आज जे तिथे होते ते काळ आमच्यात होते, आमच्यात त्यांचा स्वार्थ असेपर्यंत ते होते. कोणी पदासाठी गेलं तर कोणी पैशासाठी गेलं.
पन्नास खोके.
एक मिनिट, एक मिनिट शांतपणे. पण जे तिथे होते त्यांना मी त्यांची नावं घेऊन सांगतोय. जे माजी महापौर दत्ता दळवी, उपेंद्र सावंत माजी नगरसेवक हे आमच्यात असताना त्यांना जाऊन तुम्ही विचारा, जेव्हा आमदार साहेब हे सगळे कॉरेस्पॉन्डन्स गेले आठ दहा वर्ष करत होते तेव्हा ते त्यांच्याबरोबर नव्हते का? तेव्हा त्यांना सतत भाऊ चला आज आपल्याला इथे जायचं, भाऊ असं करायचं, भाऊ असं करायचं, आमदार साहेबांच्या बरोबर ते होते. त्यांना जाऊन हा प्रश्न विचारा की जेव्हा आमदार साहेबांचे गेले दहा वर्ष पाठपुरावा चालला होता ते त्यांच्याबरोबर होते की नव्हते? म्हणजे ह्याचा अर्थच असा आहे की आमदार साहेबांचा पाठपुरावा चाललेला होता. आणि एक बोलतात ना, फांदी कावळा बसायला आणि फांदी तुटायला, हाच एक विषय आहे. आपल्याला त्याच्या आम्ही श्रेयवादावरही जात नाही, आम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि तमाम विक्रोळीकर जनतेला माहिती आहे की कोण करस्पॉन्डन्स करतं. आणि मला एक मीडियाला आपल्याला एक प्रश्न विचारायचा आहे, लोकप्रतिनिधीचं काम काय असतं? हे जे कुठले विषय असतात ते रस्त्यावरती होऊन कुठले विषय मार्गी लागत नाहीत, ते प्रॉपर चॅनल थ्रू जायला लागतं म्हाडामध्ये स प्रशासनाकडे. आणि प्रशासनाकडे प्रश्न कोण उचलतं तर आपण निवडून दिलेला लोकप्रतिनिधी आणि सन्माननीय सुनील भाऊ राऊत हे इकडचे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत. आणि त्या दिवशीचा विषय पण श्रेयवाद नव्हताच. आम्हाला तक्रार आली की काम लेट चालू आहे, तर ते जाऊन बघणार आहेत का? त्यांनी फक्त नावाला की आम्ही हे केलं. अरे बाबांनो, जाऊन बघा किती स्लो काम चालू आहे, काय कामाचं स्वरूप आहे, हे कोण बघणार? त्याच्याबद्दल त्यांना काय नाही, फक्त आम्ही म्हण केलं केलं केलं, आम्ही हॉस्पिटल केलं, तसं नाही. आमदार साहेबांनी तिथे तंबी दिली की वेळेत काय मध्ये जे जे त्याचं टेन्युअर आहे त्या टेन्युअरमध्ये ते काम झालं पाहिजे, ते त्यांना झोमतंय कुठेतरी. आम्ही आम्ही ते सांगतोय की आम्हाला कुठल्याही श्रेयवादांना जनतेला, तमाम विक्रोळीकर जनतेला माहिती आहे सन्माननीय आमदार सुनील राऊत काय आहेत. आणि ते जे बोंबलत होते ना त्यांची आम्ही वैयक्तिक टीका करायला गेलो तर आम्हाला त्यांना आमची पातळी कुठेतरी खाली पडेल म्हणून आम्ही त्यांच्या ह्याच्यात जाणार नाही.
आमदारांचा पुतळा जाळला.
आमदार सुनील राऊत यांनी विक्रोळीकरांसाठी सातत्याने काम केलं आहे. रुग्णालयाचं काम त्यांनीच पुढे नेलं. आता कोणी त्याचं श्रेय घेणार असेल तर आम्ही गप्प बसणार नसल्याचं ठाकरे सेनेच्या माजी नगरसेविका रश्मी पहुरकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
नमस्कार, मी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची माजी नगरसेविका, विभाग संघटक रश्मी पौडकर. आत्ताच आम्ही काही खोटे खोटं बोल पण रेटून बोल अशा टीमची आता लाईव्ह बघितली, म्हणून आम्हा आम्हाला पण आता पुन्हा लाईव्ह द्यायची गरज भासली, कारण सत्य जनतेसमोर आलं पाहिजे. कारण ज जेव्हा महानगरपालिकेचं आता इलेक्शन तोंडावर आलं आहे म्हणून ही सगळी स्टंटबाजी बाजी चाललेली आहे. पण मी जनतेला, विक्रोळीच्या जनतेला ठासून सांगण्या सांगायची गरज आहे की हा पक्ष जन्माला येऊन चार चारच वर्ष झाली, हे बाळ फक्त चार वर्षाचं आहे आणि आज आमदार आमदार साहेबांची कारकीर्द ही अकरा ते बारा वर्षाची आहे आणि त्यांना अनेक पदव्या प्राप्त झाल्या आहेत, कार्यसम्राट, कार्यतत्पर, कारण ह्या पदव्या जनतेने दिलेल्या आहेत. ह्या आम्ही अशा ओ ओढून ताणून त्यांच्या नावापुढे लावलेल्या नाही आहेत. आज ज्या मा क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले ह्या रुग्णालयाचे मुहूर्तमेढ याचा नारळच सुरू मुळात म्हणजे बाळासाहेब, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनीच फोडला आणि त्यांच्या हस्तेच या वास्तूचं पुनर्बांधणी करताना किंवा सुरुवात करतानाच त्यांनी नारळ फोडलेला आहे. त्याच्यामुळे सर्व स्पष्ट असा क्लिअर आहे की हे कामच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आमदार सुनील राऊत साहेब यांच्याच हस्ते झालेला आहे. पण नको ते खोटं बोलून रेटून बोलून श्रेय लाटण्याची जी सगळ्यांची कसरत चाललेली आहे ती साफ खोटी आहे. आणि फक्त आयत्या बिळावर नागोबा हे एवढं यांना फक्त पक्षाचं पक्ष एवढंच यांच्या पक्षाला माहिती आहे. कारण चार वर्ष पक्ष आला झाला, जन्माला आला आणि मुख्य माजी मुख्यमंत्र्यांनी येऊन नारळ फोडला, म्हणजे ह्यांचं सगळं ह्यांनीच केलं असं झालं का? आणि जे आज बाईट देत होते ना, हे स्वतः आमदार साहेब करस्पॉन्डिंग करताना हे स्वतः तिथे हजर होते, यांनी सगळ्यांना सगळं हे चित्र माहिती आहे. आणि सगळ्या करस्पॉन्डिंगचं आम्ही फक्त तोंडा तोंड देखल्या बोलत नाही, वर्बली बोलत नाही. आमच्याकडे करस्पॉन्डिंगचे सगळे पेपर आहेत आणि त्यांच्याकडे पेपर असतील तर त्यांनी दाखवावे आणि आमच्याकडे करस्पॉन्डिंगचे पेपर असतील आहेत ते आम्ही दाखवू. इवन आमच्या आमदारांनी लक्षवेधी पण मांडली.
तर शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांचा दावा वेगळाच आहे की ही कामं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली झाली आहेत. ठाकरे गट आता फक्त श्रेयासाठी राजकारण करत आहे असं शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. या आरोप प्रत्यारोपांच्या पार्श्वभूमीवर विक्रोळी परिसरात राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. आता या श्रेयवादाच्या लढाईत कोण श्रेय घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले. विद्या अमृतकार, shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.